नमस्कार, आज Karyon टेक्नॉलॉजीचं ईकॉन हे प्रॉडक्ट वापरलं आहे शेतकऱ्यांनी आणि त्यांना काय अनुभव आला तो त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव?
संतोष बाळासाहेब खेतमाळीस, राहणार पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय बदल जाणवले तुम्हाला या पिकामध्ये?
मी हे इकॉन वापरलेलं 29 मार्च 2024 रोजी वापरलेलं आहे. आज जवळपास 24 एप्रिल 2024,
24 एप्रिल आहे. हो, बरोबर.
म्हणजे 25 दिवस झाले.
25 दिवस झालेले आहेत.
हां,
ह्या झाडावरती मिलीबग दिसत होता जराशी एक.
बरोबर.
त्याच्यानंतर याला एक खुणसकट करून ठेवली होती आपण, तर याच्यावरचा पूर्णतः मिलीबग कोरडा झालेला आहे.
हां, म्हणजे आज याला मिलीबग दिसत नाही या झाडावर, पूर्वी दिसायचं.
दिसत नाही, बिलकुल दिसत नाही.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर थोडासा या गडावरती राहिलाय,
24 दिवस आहे पण.
हां, हो हो.
बरोबर ना? परंतु 24-25 दिवसामध्ये तुम्हाला काय जाणवलं का? आता बघा, मिलीबग जर आपण पाहिलं तर तो चिकट लागतो,
पण हे पूर्णतः कोरडं झालेलं आहे आणि त्याच्यातलं जे त्याच्यातून चिकट जो स्रव येतो असतो बाहेर, तो सकट बिलकुल नाही आहे.
हां,
पूर्णतः गड एकदम सुके येतं.
सुकेत म्हणजे अजिबात कुठेही चिकट नाहीये.
हो, चिकट नाही कुठंच.
शिवाय आज आपण जर पाहिलं तर प्लॉट जवळपास 25 दिवस झाले तुम्ही हे ईकॉन टेक्नॉलॉजी फवारून, बरोबर?
हो, बरोबर आहे. हां,
तर 25 दिवसामध्ये मिलीबग साठी तुम्ही ह्या प्लॉटसाठी दुसरं काय फवारलं का?
दुसरं काहीच फवारलं नाही.
हां
हे एक पूर्णतः ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे आणि याच्यामध्ये हे वापरल्यानंतर आज ह्या द्राक्षाची टेस्ट सुद्धा आहे ना एकदम सुंदर आहे.
हां
म्हणजे कोणतंही केमिकल वापरण्यापेक्षा हे कॅरॉनचं इकॉन जे एकदम बेस्ट पर्याय आहे आणि शेतकऱ्यांनी मिलबगसाठी याचे
हां 100% त्यांनी अभ्यास केला पाहिजे तुमच्यासारखा.
100% अभ्यास केला पाहिजे आणि रान सेटिंग झाल्यानंतर याचे 2 किंवा 3 स्प्रे जर टाकले तर तुमच्या बागेमध्ये मिलीबग बिलकुल येणार नाही.
हां हां, मग ह्याची तुम्हाला शाश्वती आलेली पूर्णपणे.
100% शाश्वती आणि प्लॉटमध्ये ते तसं दिसतंय सुद्धा आता.
कारण आज आपण पाहतो एवढ्या हाय टेम्परेचरमध्ये एक महिना पूर्ण मिलीबगसाठी आपण काय फवारलेलं नाही.
काहीच नाही फरक.
शेतकरी मित्रांनो, शेती क्षेत्रातील स्पेशली द्राक्षातील मिलीबगची समस्या आपल्याला वर सॉल्व्ह करायची असेल तर नक्कीच Karyon टेक्नॉलॉजीचं ईकॉन तुम्ही तुमच्या शेतामध्ये ट्राय करा, अभ्यास करा. 100% तुम्हाला तुमच्या शेतीचे गणित बदललेले दिसतील. Thank you.
धन्यवाद.